केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे बघूया नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खासदार अशोक चव्हाण यांनी आपल्याकडून प्रतिक्रिया देताना काय बैठक झाली असं नांदेड जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली ज्या अतिवृष्टीमुळे कोचंपाडच्या बॅकवॉटरमुळे कॉर्टरमुळे आपल्याला कल्पना आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये एखादी अतिवृष्टी झाल्यानंतर तेलंगणामध्ये पोचंपाट प्रकल्प ते आहे त्या प्रकल्पाचं बॅकवॉटरसुद्धा मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याकडे सर्वत्र जे आपल्या बॉर्डरचे तालुके आहेत देगलूर आहे नायगाव आहे बिलोली आहे मुखेड आहे या सगळ्या परिसरामध्ये बॅकवॉटरचा जो परिणाम होतो आणि त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये इतर जो भाग आहे तर उदाहरणार्थ अर्धापूर तालुका मुदखेड तालुका भोकर वगैरे या सगळ्या भागामध्ये प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे बॅकवॉटरमध्ये होणाऱ्या परिणामाची व्याप्ती लक्षात घेता यंदाचा जो पाऊस आहे तो अतिशय अभूतपूर्व आहे खूप मोठ्या प्रमाणावर आहे नुकसानही मोठं आहे त्यामुळे जे फ्लड लेवल आहे त्या फ्लड लेवल पुनश्च एकदा निश्चित केल्या पाहिजेत कारण ते पाण्याची जी पातळी आहे ती वाढत चाललेली आहे आणि ती वाढल्यामुळे पहिल्या जमिनीला जो मोबदला दिलेला आहे त्या मोबदल्यामध्ये भागत नाही कारण की आता शेती अधिक पाण्याखाली जाऊ लागलेली आहे म्हणजे नदीकाठच्या गावाची फ्लड लेवल आहे ती वाढत चाललेली आहे म्हणजे त्याची अतिवृष्टीमुळे बॅक बॅकवॉटरमुळे अजून लेवल वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम शेतावरही होऊ लागला शेती पिकावर होऊ लागला आहे आणि जमीनसुद्धा पाण्याखाली अधिक जाऊ लागली हे लक्षात घ्यावा घेता नव्यानी फ्लड लेवल निश्चित करावी आणि त्याला एक एक रकमी एकदा मावेचा दिला तर वारंवार पुन्हा मावेजा देण्याची गरज पडणार नाही अशा स्वरूपाची मागणी मनोरकर आणि सर्व जे शेतकरी आहेत ते त्यांची आहे त्याचे सर्व शिष्टमंडळ ज्या ठिकाणी त्यांचे बैठक बैटक झाली बैठकीला रवींद्र चव्हाण होते साहेब त्याच्याचबरोबर आपले आमदार राजेश पवार होते मी त्या बैठकीमध्ये सहभागी होतो जिल्हाधिकारी इरिगेशन डिपार्टमेंटचे अधिकारी राजूरकर सर्व आम्ही हजर होतो आणि त्या मिटिंगमध्ये ही फ्लट लेवल नवं निश्चित करावी शासन स्तरावर जी जमीन बुडीत चाललेली आहे त्याचं एक रकमी कायमस्वरूपी पैसे देण्यात हा त्यातला मुद्दा आहे दुसरा शेतीचं जे नुकसान झालेलं आहे दिलेली जी काही मदत जाहीर झाली ती अतिशय अल्प आहे तिचा विचार करता महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हाच हा सगळ्यात जास्त अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे हे लक्षात घेता एक विशेष बाब म्हणून नांदेड जिल्ह्याकरता वाढीव मोबदला दिला पाहिजे सगळ्यात जास्त नुकसान नांदेडचं आहे ना अद्यापही पुढं दोन तीन दिवसात अजून पाऊस होणार गेल्या आठ दिवसात पाऊ पाऊस चालूच आहे सातत्याने था त्यामुळे नांदेड जिल्ह्याची व्याप्ती मोठी आहे इतर जिल्ह्याला ज्या द्या दिलं त्या मनाने नांदेड जिल्ह्याला कमी मिळालेला आहे त्यामुळे त्यालाही अधिक पैसे द्यावेत अशी प्रकारची मागणी आहे तो विषय आम्ही शासनाकडे घेऊन जाणार हो। आहोत पुनर्वसनाचे काही विषय राहिले असेल तर तेही मार्गे लागली पाहिजे अशा दोन चार प्रमुख मागण्या मागण्याच्या ठिकाणी आहेत आणि काही गोष्टी दीर्घकालीन आहेत आपल्याकडे हे जर तातडीचे विषय आहेत जे शासन स्तरावर आम्हाला न्यायचेच आहेत पण काही मागण्या दीर्घकालीन आहेत की आपल्याला हे डॅमेज आपल्याकडं जे आता ह्याच्यात खरं म्हणजे नुकसान जे होतं ते पोचमपाठ प्रकल्प जो तेलंगणामधला आहे त्याच्यामुळे नुकसान बरंचसं होतं आहे याचा काही भार तेलंगणाने उचलला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे कारण की हा फक्त महाराष्ट्रापुरती विषय नाही आहे तेलंगणाच्याहीमुळे नुकसान होत आहे त्यामुळे अधिकचे पैसे जे काही लागतील त्याच्यामुळे तेलंगणाने आपला वाटा उचलला पाहिजे अशी एक मागणी समोर आलेली आहे आणि ते रास्त आहे असं वाटतं मला तेलंगणा सरकारने दिलं तर त्याच्यामुळे बॅकवॉटरचा विषय निर्माण होतो आहे तर तो एक विषय आहे आणि पुनर्वसन कुठे गरज आहे रस्त्याचे नुकसान आहे फ्लडमुळे गरिज प्रॉपर्टीचं नुकसान झालं आहे हे सगळे पंचनामे आणि जे काही अतिवृष्टी झाली त्यामुळे ते, ते लवकर एक्सपिरिया करावी त्याची व्याप्ती नजर एकदा पुन्हा एक काढावा बैठक आम्ही घेऊ पण हे सगळं झालं असताना हे सगळ्या गोष्टी जाऊ हो। त्याची लोकांच्या मान्य म्हणण्यानुसारच आम्ही आज चर्चा केलेली आहे आम्ही विनंती केली की के तूर्त तुम्ही तुमचं आंदोलन जे चालू आहे ते स्थगित करा आणि मग त्यांच्या रिपोर्ट अहवाल आकडेवारी हे स्पष्ट झाल्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हा विषय पुन्हा शासनस्तरावर नेऊ आम्ही सर्वच जण सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे शासनाकडे आम्ही जाऊ आणि मागणी करून याला मोबाईलला लवकर मिळावा ही त्याची मागणी जास्त आहे जिल्ह्या राज्यातल्या साधारणपणे एकवीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आहे हो तर ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी हो तो पण आहे काय मत आहे तो पण विषय आहेच नाही मागणीचा विषय आहे नुकसान ज्या प्रमाणात त्याच असं आहे की ओला दुष्काळ जाहीर करणं याच्यामध्ये आपण निश्चितच पात्र ठरू कारण की तेवढं नुकसान झालेलंच आहे त्यामुळे सगळ्या गोष्टी असा आहे की इथे निर्णय काही इथे होऊ शकत नाही निर्णय शासन होईल होईल शासनाकडे जाऊन या सगळ्या गोष्टी मांडण्याकरता डेटा सगळं कंपाईल करून आम्ही जाऊन लवकरात लवकर हा विश्रम मार घेण्याचा प्रयत्न करू सरास लातूर बीड आणि उस्मानाबादची परिस्थिती अत्यंत वाईट आहेच वाई ना असं की आता नैसर्गिकच आपत्ती आहे रोजच पाऊस चालू आहे काल पण संध्याकाळी जोरात पाऊस झाला आजही दोन तीन दिवस अलर्ट आहेच त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपल्याला पावलं उचलावं लागतील आणि डॅमेज कमीत कमी व्हावं हा प्रयत्न काय करता येईल एवढा विषय आहे